तुमचे जे पक्षी तुम्ही स्वतः तयार करता त्या त्यांना आता तुम्ही इतरत्र देता का? म्हणजे इतर देशांमध्ये इतर व्यावसायिकांना?
हां, इथं आम्ही लोकलला पण देतो.
बरं.
लोकलला पण आता सगुना पोल्ट्रीसारखी एक मोठी कंपनी जी आहे ती दोन हजार एकवीस बावीसमध्ये आमच्याकडनं बारा लाख पॅरेंट स्टॉक त्यांनी विकत घेतला आणि चांगली किंमत मिळते, जेनेटिकमध्ये त्याला किंमत चांगली मिळते.
बरं.
आज आम्ही सेनेगलसोबत ॲग्रीमेंट केलं आहे. सेनेगलला ऑलरेडी आमची बॅच गेली आहे आणि सेनेगलमध्ये आपलं जे ब्रीड आहे जे आम्ही इथे डेव्हलप केलं हाय टेम्परेचरमध्ये, की आम्ही आमच्या बर्डला एक्सपोज करतो very high temperature, very low temperature, चौवेचाळीस पंचेचाळीस डिग्रीला.
हाय म्हणजे किती असतं साधारणपणे? हो, ओके. ती तग धरू शकते अशा असे पक्षी.
आणि हा त्यातले जे तग करतील ते हे पुढे घ्यायचे.
बरं.
काय होतं, बर्ड ना अडॅप्टेशन, म्युटॅजेनिक चेंजेस होतात, म्युटेशन होतं. समजा आपल्याकडे आता शेतावर काम करणारे आपले लेबर असतात, त्यांच्या मुलांना काय तिथलं पाणी पिलेलं काय होत नाही, पण तेच एखाद्या अधिकाऱ्याचा मुलगा किंवा बा गेला आणि विहिरीचं पाणी पिलं की तो आजारी पडतो, कारण त्याच्यामध्ये ते रेजिस्टन्स नाही आहे. आम्ही जे ब्रीड तयार केले रेजिस्टंट ब्रीड आहे, हे ह्या हायेस्ट आणि लोएस्ट टेम्परेचरला अडॅप्ट करतं. बर्डला स्वेट ग्लँड नाही आहेत, त्याच्यामुळे तो आपल्याला कसं घाम आल्यानंतर आपल्याला निघून जातो, तसा नाही, त्याला फक्त पेंटिंग करून बाहेर काढतो. आम्ही त्याची लंग कॅपॅसिटी वाढवतो. लंग कॅपॅसिटी केव्हा वाढेल, जेव्हा त्याला आपण एक्सपोज करू हाय टेम्परेचरला, तर ते आम्ही ओपन हाऊसिंगमध्ये ठेवतो आणि त्यामुळं त्याची लंग कॅपॅसिटी डेव्हलप होती, त्याची लेग क्वालिटी चांगली डेव्हलप होते. आता ब्रॉयलर काय दिवसेंदिवस हेही होत चालला आहे, परंतु बाकी ब्रीडमध्ये बघितलं त्यांच्याकडे अडीच टक्क्यापर्यंत आज लेम बर्ड निघतात, लंगडे. तेच आमच्याकडे प्रमाण एक टक्क्याच्या आत आहे. आम्ही त्याला अर्ध्या टक्क्याच्या आत आणण्याचा प्रयत्न करतोय, लंग कॅपॅसिटी वाढवायचा प्रयत्न करतोय. त्याला जेवढं आपण एक्सपोज करू तेवढं तो त्याच्या स्वतःमध्ये अमायनो ॲसिड्स तयार करेल, त्याला आपण अँटीबॉडीज म्हणू किंवा प्रोटीन्स म्हणू, की त्या सिच्युएशनला फाईट करण्याचे. आणि त्या सिच्युएशन तो फाईट करतो आणि त्यातल्या बऱ्याचशा ज्या हे आहेत म्युटेशन, म्युटाजेनिक चेंजेस जे आहेत ते पुढच्या प्रोजेनीमध्ये पण तो रेजिस्टन्स देतो. त्याला आपण अँटीबॉडी म्हणतो, पॅरेंटल इम्युनिटी म्हणतो, ती पुढच्या जनरेशनला देतो. ती कधी कधी परमनंट असते.
आता ही जनरेशन आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तो किती कालावधी असतो एका कोंबडी?
एक जनरेशन साधारणतः चौदा महिन्यात होतं आमच्याकडे, हां, कारण आम्ही फुल फ्लेज प्रोग्राम घेतला आहे.
एक जनरेशन चौदा महिने. आता अशा किती जनरेशन तुमच्या ह्याच्यात?
आता आमचं सातवं जनरेशन चालू आहे, सहा जनरेशन, आता सहावं जनरेशन आमचं ग्रँड पॅरेंटमध्ये, पाचव्या जनरेशनचे ब्रॉयलर आता आमचे रेडी आहेत, ब्रीडर आहेत आणि ब्रॉयलर आहे.
सातवं जनरेशन चालू आहे. बरं. रेडी आहेत. अच्छा.
सहाव्या जनरेशनचे आमचे ग्रँड पॅरेंट आहे, त्याचे पॅरेंट आता एक ऑगस्टपासून यायला सुरुवात होईल.
बरं.
आणि सातव्या जनरेशनचं आता पिडिग्री बर्ड्स मध्ये आहे, आता
पेडिग्री येतील. अच्छा. हे सगळं सक्सेस रेशिओ आता आधीचे तुम्ही जे दोन ब्रँड सांगितले ते पन्नास पन्नास साठ साठ वर्षांचे आहेत, त्यांची सिद्ध शंभर वर्षे जवळपास.
शंभर वर्षाचे आहेत.
मग तुमची ही सिद्धता किंवा एक ते त्याचं प्युरिटी कळायला आणखीन किती कालावधी लागू शकेल की लागला असं समजायला प्रूव्ह झालेले आहेत.
ऑलरेडी आम्ही प्रूव्ह झालो ना तर बाजारामध्ये. आज आमचा ब्रॉयलर हा एक रुपया ते दीड रुपयावरती विकला जातो एक्झिस्टिंग ब्रीडपेक्षा.
बरं. इतर अच्छा एक्झिस्टिंग ब्रीडपेक्षा.
येस, एक्झिस्टिंग ब्रीडपेक्षा आमचे आज प्लेसमेंट आहे.
बरं.
जर आमचा बर्ड चांगला नसता तर आम्ही बाजारात टिकलो नसतो. खूप कॉम्पिटिशन आहे ह्या व्यवसायामध्ये, भयंकर कॉम्पिटिशन आहे, मोठमोठे ग्रुप्स आहेत आणि कॉम्पिटिशन खूप आहे.
बरं. ओके. बरं. बरं.
फार्मर टिकले नसते.
अच्छा.
आज फार्मरच्यासाठी आमचा बर्ड हा चांगला आहे, रेजिस्टंट आहे, मरण कमी आहे, त्यात मॉर्टलिटी कमी आहे, फीड कन्व्हर्जन रेशो चांगले आहेत आणि बाजारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आमचे ट्रेडर आहेत ते आमच्या बर्डवरती खुश आहेत.
बरोबर. बरं. ओके. बरं.
ते आम्हाला एक रुपया स्वतःहून एक रुपये दोन रुपये आम्हाला जास्त मिळतो.
ओके. जास्त. आणि हे ब्रॉयलरमध्ये आणि लेअरमध्ये दोन्हीकडे तुमचे बर्ड चालतात की फक्त ब्रॉयलरमध्ये अंडे?
कारण नाही, फक्त ब्रॉयलर करतो आम्ही. कदाचित पुढे जर डिमांड आली वाटलं कदाचित लेअर पण देशाला एक लेअरचं ब्रीड पण आम्ही देऊ, कारण आता आमचं ते कामच ते झालं आहे.
हां. देऊ. बरं.
पण ब्रॉयलरमध्ये सध्या इतकं प्रचंड काम आहे की त्यातनं आजच्या घडीला तरी आमची मॅनपॉवर आम्हाला आणखी एका प्रोजेक्टमध्ये घालवणं
हां.
अच्छा. म्हणजे म्हणजे अ, म्हणजे ब्रॉयलरचं रिसर्च आणि डेव्हलपमेंट पूर्णपणे वेगळं आणि लेअरचं देखील वेगळं आहे पूर्णपणे.
एवढी स्पेअर करणं शक्य नाही. हो, वेगळं, पूर्ण वेगळं आहे.
ओके. अच्छा.
पूर्ण म्हणजे वेगळं इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे ना, कारण हे वर्षभर हे काम चालू असतं, त्यासाठी सेपरेट टीम लागणार आहे.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे, आमच्या टीमचं नॉलेज तिकडे जाईल, आमची टीम तिकडे व्हिजिट करेल.
ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.